तर नमस्कार पब्लिक, आज तुम्ही बघणार आहे गावठी I P L तडकते फडकते एकदम जोरात मॅच. तरी आज होणार आहे दोन्ही टीम मध्ये महासंग्राम, मोठी जंगी अशी. या दोन टीमा नीट मॅच खेळतात का एकामेकाची डोकी फोडतात हे पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर आता खेळाडूची खुन्नस अशी लागलेली आहे.
ए सरकार रांडीची. ए चल जायला लग्नाला मला, चल लवकर.
ए चल की बाबा, काय काम, चल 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 पडदेश करून.
ए राहू दे.
नाही नाही एक मॅच
ए असू दे.
ही काय बघतोय, चालतंय मॅच मधून शान करण्यासाठी प्लेअरला उचलला. हीच तर गावठी क्रिकेट आहे आपलं.
ए रुपये कर कोणाकडे बघा बघा, मी आणलेलं नाही.
रुपया चालतोय का?
ए बेकार आहे, रुपये चालतोय बे.
ए तुझा बाप
ए, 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 अरे भांडण कर काय भांडण असलं जा तुम्ही लगा.
ए तुला सांग जरा, त्याला सांगा की तुम्ही.
भांडण सा- काय सांगू त्याला, चला घ्या लवकर.
बरं खेळा, चला चला चला.
चालते किती पण धोनीनं झक मारली आणि मला बरोबर फायनल.
आता युएसएच्या टीम मध्ये सर.
नाही, संडाचं बिघडलं माझं, गेलो ते काढून टाकलं मला.
संडास.
होय काय.
पण असले जोरात हाणत आहे नाही, त्यांच्या गोट्या फुटल्या पाहिजे गोट्या.
मी तर बघ की कसं लावतो दाखवतो गोट्यानं आणि काय काय फोडतो दाखवतो त्यासनी काय असते रोहन लोखंडे पावर.
बुडाव बुडाव टाकायचं बॉल बुडाव.
बघ की आता सांगतो की.
असला हाणत यॉर्कर गोट्या कपाळात आला पाहिजे.
हम्म यॉर्कर नाही, बाउन्सर मारायचा.
बारक्या, पुढच्या टीम मध्ये काका आहे तुझा, काकाला हरवायचा. असा सिक्स मारा गांडी बसला पाहिजे त्याच्या. काय?
नक्की टीमला एवढं मारायचं का नाही, झापूक झुपूक झापूक झुपूक करायचं, बुक्कीत टेंगुळ पाडायचा.
असा टप्पा मारायचा त्याच्या लुंगी चिरलं पाहिजे.
ओके, हा लुंगी लुंगी शिरून वर लुंगी पिटली पाहिजे त्याची.
हा भेटली पाहिजे.
चपला विषय
बुक्की टेंगो एस क्यू आर क्यू झलक्यू झापूक झुपूक गोली गट.
झिरक्यू चपला विषय.
काय पोरकी येते ती, आपण दोन्ही कोहलीवर खेळलेली माणसं आहे. ह्यांचा काय घास आहे का खेळायचा?
काय झाटो आहे ते आपल्या पुढे.
त्या कॅप्टनला अजून लुंगी घाला येत नाही. कशाला उगाच लावले हिने कोणास ठाऊक. आणि तो कुठे गेला? आपल्या पुतण्याला शिकवायला लागलाय. आपण त्याला लय जिकवले.
गांडू शॉट मारणार आहे तो.
त्याला काय कळतंय या.
ए रुपया करा कोणाकडे.
काय लागायचं मॅच खेळायला रुपयाचा पण टच करायला तुमच्याकडे जरा.
I P L खेळायला सगळे आलाय, चला का उपकार करा. ए इकडे बघा. ए तुला काय पाहिजे रे?
मला पाहिजे काटा.
मला पाहिजे छापा.
काटा छापा छापा छापा.
जिंकलं रे.
ए काय झालं रे, ती काय दंगा करायला लागली एवढी?
काटावर टॉस हारलो रे.
अरे जी कायमची बॉम्ब आहे, लुंगी घालून टॉस जिंकते तुम्ही. आंघोळ करत जा म्हणतोय ना.
असं खेळायला सगळ्यांनी गाड भरून टाकायचा. पहिला कोण जाणार आहे?
कॅप्टन पहिल्यांदा मला घालू, सगळ्यांच्या पत्त्या गुलू करून टाक.
नाही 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 कॅप्टन मला घ्या पहिला.
ठीक आहे ठीक आहे सम्या, तू जा तू.
बॉल एक्स्ट्रा आणलेत का?
आणली ते कर.
असला सिक्स मारतो बॉल गावलच नाही पाहिजे.
तर पहिला खेळ की आधी तू नीट.
ए तुम्ही नाही, मी जाणार आहे पहिला, मी जाणार आहे.
थांबा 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 ए, थांबा थांबा, सम्या पहिला जाऊन दे.
ए, अनुभवाचं बॉल सांगतोय, मी जातो पहिला. हे किती एका बॉलची घे त्यांची.
होय काय?
अरे नॉन स्ट्राईकला मी जाणार नाही, तुम्ही घरला जाणार.
मी लय लांब सिक्स मारणार आहे, मला पाठवा.
तर बॅटला बॉल लागत नाही, लय लांब
नाही रे, गोलीगत छक्का मारणार आहे मी आज.
सम्या तुझा भावा पहिला. आणि असं खेळायचं आहे, सगळ्यांनी बुक्का करून टाकायचा सगळ्यांचा, कळलं का भाऊ? तुमचा अनुभव ना आज सुट्टी देऊ नका, जा करून टाका सगळ्यांचा.
जा उठवतो त्यांचा, सोडत नाही.
चला.
कॅप्टन आई शपथ मी लय चांगली खेळतोय.
ए बाबा तू काय बस जरा.
टॉस हरलं म्हणून काय झालं? यांची सगळ्यांची गाड पडून टाकायला ठेवायची. हा एकच नंबर विषय
बुक्की टिंगुळ कोण म्हणत होता का नाही?
मला पण
टिंगुळ कुठला आता काढतो बुक्की.
बॉलिंग टाकतो, डोकंच फोडतो.
कोण म्हणत होता का नाही? हा
कुठं आहे ती? बुक्कीत टिंगुळ बॉल मध्ये टिंगुळ आला पाहिजे, लक्षात ठेवायचं.
मधल्या स्टंपाशिवाय कुठे स्टंपच उडवाय नाही. हा.
म्हणजे म्हणत होता ना, बुक्कीत टिंगुळ, त्याला बॉल मध्ये टिंगुळ धावायला पाहिजे.
अरे दोन्ही बिट्टी मग येड सगळ्याला आवडायच्या त्याच्या. लवकर आवडते का नाही कोणास काय खाटल्या जायचा एकतरी मला.
ए आला का आवर की जाय जाय, मला झक मारा की लवकर आवरा.
लट्ट मुत्त महाराज के.
जलवा टीमचा असा जोरदार गेम प्लॅन.
आईला ते सम्या चांगलं खेळेल करा.
काय माहिती, मला पाठवा, शपथ सांगतो मी चौकन छक्कन चौकन छक्कन शेवटी येत नाही.
ए रम्या तू इथे थांब.
तर कॅप्टन फिल्डिंग लावण्यात व्यस्त. कॅप्टन फिल्डिंग लावतोय का कॅप्टनचीच फिल्डिंग लागते ते बघू आज आपण.
हा तू किपरिंग कर कर. ओके चला, ओके सगळी जण तयार आहे का सगळी?
मुंगा टीम मधून समीर उर्फ खलाजान बॅटिंग करण्यासाठी सज्ज आणि एम एस धोनी सारखी सेम अशी ऍक्शन, जसं की ह्योच मॅजिक कॉर्नर असल्यागत. तर बॉलर बॉलिंग टाकण्यासाठी सज्ज. आणि ही काय बघतोय मी, बहुतेक मध्येच गेरा लागला त्याचा.
काय लागायचं?
ए, एक रन काढ, एक रन काढ, दाखवतो मग ह्यासनी. तू एक रन काढ फक्त.
मुझे लगा ये तो छक्के चौके मारेगा, तर बघतोय तर काय, ये तर फुसका बॉम्ब निघाला.
बॉल खायला लागले, मला पाठवा. खरं सांगतो, मी छक्कन चौक छक्कन चौक मारतो.
काय हांडग्याला खेळा येते का रे?
तर बॉलर सज्ज झाला पुन्हा एकदा बॉलिंग करण्यासाठी. अरे बापरे, तर खरंच एम एस धोनी निघाला की.
लागा साला बॉल टाक की लागा. तुझं काय चाललंय मला काय समजून झालंय? लागा बॉल टाकताना काय गाठ फाटते तुझी? एवढा गाडू बॉल टाकतोय, फास्ट टाक की. हा ए,
तर बॉलर कॅप्टनच्या शिव्या खाऊन सज्ज झाला पुन्हा एकदा बॉलिंग करण्यासाठी. तरी तो ओव्हरच्यांची काय भानगड नसते, त्यांच्या बाच क्रिकेट असल्यागत कोण पण कसं पण खेळते.
सुट्टी नाही.
तर बॉल सिक्स मध्ये जाऊन पडलेला आहे. तर बोरा बॉलिंग टाकत आहे आणि हे काय बघतोय मी, अजून एक हवेत बॉल मारलेला आहे. तर बॉल सिक्स मध्ये जाऊन पडलेला आहे. परत आणि बोरा लाच सोडून बॉलिंग करायला लागलाय. तर फायनल बोराने विकेट घेतलेली आहे.
परश्या, या बाई मारतोस ना का? आता जाऊन तुझा रंग दाखव काय असेल ती. सुट्टी देऊ नकोस.
एका बॉलात पन्नास काढतो, एका बॉलात.
बरोबर आहे, पन्नास काढणं शंभर काढून मॅच जिंकायची आपल्याला, काय माहित नाही.
मॅच जिंकतो एका बॉलात, मॅच जिंकतो.
धावतो आता सगळ्यासनी. मी पेतो स्टिंग, होतो चिंग आणि ही मीच आहेतला किंग.
ए, आवर तुझ्या लवकर नाटकी नाही तुझी स्टिंग होईल पिवळी.
ए, दाखवतोच तुला आता.
आणि आवड झाली स्टिंगची नाटकं सांगत होता, पहिल्या बॉलला दांडकं काढलं लागा त्याचं.
पहिला बॉल आउट झाला.
काय लागा, आबरू काढली.
काय लागा आबरू काढली सगळं आमची
काय लागा स्टिंग आणि किंग लागला मागा सांगा. पहिल्या बॉलला लागा तुझं दांडकं काढलं. काय लागा, आबरू काढलीच लागा पाक.
काय नाव होतं, चिटिंग केलेली आहे.
अरे चिटिंग करायची का विजय माझी आहे काय? हा चिटिंग केल्या म्हणतोयस इथे तर लागा तू आबाय मारून गेलास की आमच्यापाशी.
नाही नाही
काय लागा तुझ्याकडे अपेक्षा लागलेली आमासनी.
नाही, मला हे मॅचच खेळायला नाही, जाऊ तिकडे.
याव करतोय त्याव करतोय लागला सांगा.
गावाच्या शिव्या खाऊन बॅट्समन चाललाय परत घरी.
कॅप्टन, मला लई टेन्शन आलं.
अरे टेन्शन कसं गेलायस? मी आहे ना, मी आहे ना, असं मी आहे ना.
Captain, captain cool, captain cool.
Cool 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 Majnu Majnu cool Majnu cool. सगळी राव मादर चोत निघाली तुझ्या आईचं, तुझ्या मलाच काय ते केलं पाहिजे आता.
तर मग टीमचा कॅप्टन ह्यांच्यावर सगळ्या टीमचा भार आलेला आहे. तर त्या टीमचा भार खाली करतेत का, तर त्याच भाराचा बिंडा बांधून घरला जातात. तर बॉलर वॉर्मअप करायला लागला. आयुष्यात ह्याने कधी वॉर्मअप केला नाही आणि इथे नाटक करायला लागलाय. तर बॅट्समन स्वतःला बॉबी देओलची आई समजतो काय काय कळण झालं. तर असा पुष्पाचा पहिला बॉल. तर पहिल्या बॉलला अशी छकडी लावलेली आहे आणि अंपायरनं आता कधी नाही ते मुंडकं फिरवलंय.
आणि हे काय बघतो, जांगाड्यात बॉल घासून बॉलर लागलाय बॉल टाकायला. तर बॅट्समन गोळी अजून एक छक्का मारलेला आहे.
सांगायचं आईची गाण.
तर पुष्पा बॉलिंग टाकण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झालाय.
तर बॅट्समन अजून एक गमावलेला आहे.
आई शपथ.
बहुतेक बॅट्समन आज रेड्याच दत्तून आलेला दिसतोय.
तासभर बॅट सेट करायला घालू दे आणि पहिल्या बॉल विकेट पाडून टाक.
आणि आता जलवा टीमची बॅटिंग आल्या, आता बघू आणि हे काय देऊ लावतात ते. तर अंपायरला त्यांनी धोबीघाटचा धोबी करून टाकलेला आहे. सगळी टावेल, टोपी, कपडे सगळे अंपायरकडेच देते ती.
अरे टाके लवकर राहतो इथं.
नाही टाकतो बा.
तर बॉलर पिसाळ्या कुत्र्यागत बॉलिंग करतायत. आणि हे काय बघतो मी, सपला शॉट लावल्या.
ए, काय रांड गेला का भामटेगत बॉलिंग टाकायला लागले लागा, सिक्स गेला बघ लागा तिकडे.
सम्या माई झाली आता हंडगी बॉलिंग, तू तर चांगलं कर बाबा.
हा नाही, मी बरोबर लावतो त्यांचा कार्यक्रम, लावतो कार्यक्रम चांगला, एक नंबर.
आता हे तर लागल चांगलाच कार्यक्रम लाव, जे काय मॅच आपल्याला. हा
आता समीर खाला आलाय बॉलिंगला, आता बघू हे काय करतोय ते. तर खालाला भिवून बॅट्समनने एक रन काढल्या. सिक्स मारायला नादाला लागला नाही, अशी खालाची आमच्या दहशत आहे.
काय रांडाच्या लागा, काय भामटेगत बॉलिंग टाकायला.
खाला ज्यांची अशी जोरदार अपील. बॅट्समन असा जोरदार हवेत बॉल मारलेला आहे, तर फिल्डरनं गांड वाकडे करून कॅच घेतलेला आहे.
बारक्या तुला शपथ आहे बरं का, लगेच आउट व्हायचं.
बारकं बेनले फाजील आहे, त्या नादाला कोण लागू नका. तरी आता बॉल बॉलर टाकण्यासाठी तर छोटा पॅकेट बाडा धमाका ही निघले ही बेन.
सांगत होतो कायला बॉलिंग देऊ नका, ऐकायच नाही अजिबात माझं.
अरे काय चाललंय लागा तुझं इथे? काय हरायलोय आपण लागा? काय का चटणी काढून आपल्याला नागा फिरवतो लागा गावात लागा. असं करायला असतं. चांगली बॉलिंग कर, त्या बारक्या रन आउट करू आपण, चालले पळा येत नाही. काय लागा तुला? हा आणि जरा जोश ठेव, वडापाव खाऊन खाऊन सुटलायस लागा, जरा बॉलिंग टाक चांगली. काय लागा?
गोल्या, शेवट बॉला, एक रन काढायची आहे.
करता करता पुरत्या तू पण.
पळ गोळ्या, पळ.
ए बुरट्या, आउट केलं बघ.
आता बघ बॉल कसा त्या शाळेवर घालवतो.
अरे तू तिकडे बघ, मी इकडे तुझ्या स्टंपाच उडवतो.
बघूया बघूया, चला.
खालनं सगळ्या.
ए, टाक रे बॉलिंग.
उठाइए ना, उठाइए ना.
हॅलो, काय लागा, ठेव फोन. आज झक मारले, मी कुठं आलो माहिती आहे का तुला? आयपी ला तर आलो. ठेव. काय इथं याच्या. आलं काय? उभा राहा बाकी.
अंपायर, तंबाखू आहे का तंबाखू?
तंबाखू?
हा, तुला पण आहे का बघा त्यात लागला.
ओसडीच्या खेळायला कशाला रे?
तर भरल्या ग्राउंडमध्ये समीर खाला लागले आमचे कपडे बदलायला. कपडे सारखं काढ घाल करतोय, बहुतेक याला गच करून उठलाय. आणि ते अंपायर धोबीच्या कुत्र्यासारखं करून ठेवलं. जे ते तर कपडे टाकतंय, टोप्या टाकतंय, चड्डी टाकतंय, काही कळण झालंय मला. आणि इथं बॅट्समन बॉलची वाट बघून वैतागलाय आणि त्याला वाटतं ह्या जन्म तर बोरानं कधी नाही ते सिक्स मारलेला आहे आता.
ए रांडच्या, झाली की वर दे इकडं बॉल. तिला का बॉलवर मारायला लागला? दुसरं कोण आहे बोलू? कोण आहे बॉलर? ए कॅप्टन, बॉलिंग दे. कोणाला द्यायची तिला?
बॉलिंग आता कुणाला द्यायची? बॉलिंग कुणाला द्यायची? कुणाला द्यायची? नानाबाय, नानाबाय, या या लवकर या, गरज आहे तुमची. जरा बॉल या लवकर, या लवकर. नानाबाई, तुमच्या जबाबदारी आहे, कळलं का? फाडून टाका, तुडून टाका. मला काय माहित नाही, जिंकली पाहिजे मॅच, कळलं का? रात्री नाईन्टीच्या तोरात एक्स्ट्रा माझ्याकडे तुला. हा, चला टाका बॉलिंग.
जा की बाबा वर जा लवकर.
निघाले की काय आले
लगा तुम्हाला बोलायचं बी लगा लय अवघड आहे बाबा. काय कुठं आले ते?
चला आलूया पलीकडच्या गावात.
अंपायर आणि बॅट्समनशी बाचाबाची चालू आहे अशी.
ही लंगडा आउट होणार आहे, मला माहितच होतं. इनवा तुमच्या सगळी मॅच आहे.
होय भावा, मी जिंकवणार मॅच.
बरोबर मधलंच दांड कोरडं होतं.
तो तर नुसता आबाय फेको अध्यक्ष आहे आणि कुणाच्या बोर्डाखाली किती अंधार आहे हे मला चांगलंच माहित आहे. त्यामुळे तू काय नाटक करायला नकोस. आणि ही कशाची गाड्या लागल्या? बहुतेक पिसाय कुत्र्याच्या गाड्या लागल्या. जेवढे कुत्रे पिसाय तेवढे भरून घेऊन जाणार आहे. अरे नाही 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 नाही, हे बहुतेक जलावा टीमचा कॅप्टन आहे.
तर आता सगळी बॅटिंगची पुष्पा जबाबदारी आहे. तर आता पुष्पा टीमला जिंकवतोय का तोंडाला काळापासून गावभर हिंडा लावतोय ते बघूच आपण. थोड्याच वेळात कळतंय की कोण जिंकतंय कोण हरतंय. लय लांब जायला लागत नाही आपल्याला. नादास बाद एक नंबर असं सगळं प्लेअर आहे ते. कोण चड्डीवाले तर कोण धोतीवाले, तर कोण लागले बनेरच हिंडायला. एकापेक्षा एक नगर भरलेला आहे त्या. तर पुष्पानं लुंगीवर करून अजून एक फोर मारलेला आहे.
ए बाबा, काय टाका लागलाय बॉलिंग? नीट टाकी, घरला घालू तुला.
कॅप्टन, तुम्ही आता बघा नुसतं, तिन्हीच्या तिन्ही टप्पा उडवतो.
अरे ना, एक रन काढ की, मला पण खेळू दे जरा.
अरे नाही नाही, मीच बँड जिंकवणार आहे सगळी.
अंपायर काय झक मारायलोय मी सकाळच्या आम्हाला करतोय, काय खेळायला मिळालं आम्हाला.
ए जा की झक मार जा, जा. ती कॅप्टन आहे ना तुझा, कुठनं झक माराय ना का आले तिथे खेळाय कोणा ठाऊक. हे आकला नाही तर क्रिकेट खेळते त्यांच्या बाण खेळलं होतं. जावा झक मारा जावा. ए घे त्याला झक मार.
कॅप्टन बाबा तुला बॅट ए नाही नाही, थांब जरा दोन मिनिट थांब, सांगतो तुला मी. अरे बाबा, मॅच जिंकत आले आता, तू कशाला गडबड करायला लागलायस? थांब की मी आता मी माझे माझा एक बॉल झाला की तू खेळ की, काय अडचण आहे तुला? मी चांगलं खेळायला लागलो की नाही आता? तू टेन्शन घेऊ नकोस. फक्त आपल्याला मॅच जिंकायची आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे? मॅच जिंकायची आहे. आता फक्त काय करायचं आहे? मॅच फक्त जिंकायची आपल्याला, बाकी आपलं काही ध्येय नाही तुला.
तर पुष्पा लागला प्लेअरचा रुसवा फुगवा काढायला. आता आम्ही हेच बघायचं राहिलं होतं.
हा, चल खेळ जा. त्या अंपायरला येत आपल्या आधी वायबल झाले. चल ये लवकर.
चला, चला नाना बाय, लगेच आउट व्हायचं, आउट व्हायचं नाना बाय.
अरे गप की रांडाच्या, खेळू दे की मला.
अरे कुठं कोणी खेळाय नाही सांगितले.
मग काय म्हणायलायस?
बरं खेळ खेळ, चल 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 खेळ.
बस शांत.
चल चल खेळ. आउट करा जायला, आउट करायला लगेच. याला काय जमत नाही, काय जमत नाही याला.
थांब, तुला धावतो.
चल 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 खेळ. आणि ले लोड घेऊ नका, ह्याचा पार्ट दुसरा येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आम्ही इथेच थांबवलाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.